सध्या मुंबईत काळा घोडा आर्ट फेस्टिवल चालू आहे. तर गेल्या रविवारी मी तिथे जाऊन जरा काय परिसंवाद आहेत, नाटकं वगैरे आहेत यावर्षी ते पाहिलं. सुरुवातीला तर मी एका भलत्याच ॲनिमेशन फिल्म्स म्हणून कुठेतरी जाऊन बसले आणि वेगळंच काहीतरी सुरू झालं. मग मी तिथून उठले आणि नंतर मग हा उषा उत्थुप यांचा जिथे परिसंवाद चालू होता तिथे येऊन बसले. बरं झालं मी इथे आले, कारण त्यांची मुलाखत अतिशय उत्तम होती. लाईव्ह होती मुळात, म्हणजे मी अगदी 3 ते 4 फुटांवरून त्यांना बघितलं आणि त्या एवढ्या गमतीशीर आहेत. त्यांचा उग्र चेहरा बघून आपल्याला कधी वाटत नाही एवढ्या गमती जमती करत असतील, पण अतिशय छान गमतीशीर आहेत त्या आणि सुंदरसं गाणंही गायलं त्यांनी शेवटी. त्यानंतर मग हा पाण्यावरचा एक परिसंवाद होता. मुंबईत पाण्याची परिस्थिती कशी बदलत गेली ओव्हर the years, त्यावर त्यांनी सुंदर भाष्य केलं. नंतर मग पोटासाठी हे आपला भारतीय बर्गर खाल्ला, म्हणजे वडापाव आपला. नंतर मग भगवतीचरण मिश्र यांच्या 3 एकांकिका होत्या, एकपात्री नव्हे बरं का, एकांकिका होत्या. अतिशय उत्तम सादरीकरण होतं त्या मुलांचं. अतिशय साधं, म्हणजे प्रोफेशनल ॲक्टरच होते ते, परंतु अतिशय उत्तम आणि ॲक्टिंग म्हणाल तर कमाल होती, अगदी कमाल. आणि मग ते झाल्यानंतर मग मी बावनखणी नावाचं संगीत नाटक पाहिलं, तेही अतिशय उत्तम होतं. लाईव्ह सगळेजण गात होते, रेकॉर्डेड नव्हतं. या रविवारपर्यंत आहे, तर तुम्ही पण जाऊन पाहू शकता.